सर्व नागरिकांना परमहंस श्री यशवंत महाराज जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक विक्रम नरेशचंद्रजी ठाकरे, माजी सभापती, पंचायत समिती warud. सर्व नागरिकांना परमहंस श्री यशवंत महाराज जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक उमेश उर्फ चंदू यावलकर, जिल्हा उपाध्यक्ष, भाजपा. सर्व नागरिकांना परमहंस श्री यशवंत महाराजांच्या जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मनीष भाऊ ढोटे.
आपण सध्या परमहंस श्री यशवंत बाबांच्या नगरीत म्हणजे चांदस वाठोडा या गावी आलेलो आहोत. परमहंस श्री यशवंत बाबांचं दरबार मुसळखेडा येथे आहे आणि यशवंतवाडी देखील या वाठोडा नगरीमध्ये आहे. यशवंत बाबांचे लाखो भक्त असतात आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा मुसळखेडा येथे यशवंत बाबांच्या जन्म उत्सवानिमित्त भव्य दिव्य असा सप्ताह भरलेला होता. या सप्ताहाचा शेवटचा दिवस उद्या आहे आणि या उद्या सकाळी स- सहा वाजतापासून ते दुपारी एक वाजेपर्यंत भव्य दिव्य अशी शोभायात्रा चांदस वाठोडा नगरीत निघत असते. मुसळखेडा येथून त्या शोभायात्रेची सुरुवात होते. मात्र त्या अगोदरल्या दिवशी सायंकाळच्या दरम्यान वाठोडा नगरीत असलेल्या यशवंतवाडी येथून यशवंत बाबांच्या चरण पादुका मोठ्या दरबारा येथे म्हणजेच मुसळखेडा येथील दरबारात नेल्या जातात आणि भव्य दिव्य अशा गाजावाजात आपण बघू शकतो या ठिकाणी या पाल चरण पादुकांचं स्वागत देखील या ठिकाणी नागरिक करते आहे. खरं तर चांदस, वाटोळा आणि मुसळखेडा या नगरीतील नागरिकांसाठी हा जो जन्मोत्सव सोहळा असतो या दिवाळीपेक्षाही मोठा सण असतो आणि मोठ्या जल्लोषात हे सर्व नागरिक सण साजरा करत असतात. उद्या सकाळपासून शोभायात्रेची सुरुवात होते आणि भव्य दिव्य अशी यात्रा निघते. मात्र त्या अगोदर अगोदरल्या दिवशी या वाटोळा नगरीतून यशवंत बाबांच्या चरण पादुका म्हणजेच यशवंतवाडी येथून मोठ्या दरबार येथे म्हणजेच मुसळखेडा येथील मंदिरामध्ये नेल्या जातात. भव्य दिव्य गाजावाजा त्या चरण पादुका नेल्या जातात. बघू शकतो नागरिक आपल्या घरासमोर राहून या चरण पादुकांचं स्वागत देखील करत असतात. आणखी या पालखीमध्ये काय दाखवणार आहोत. शोभायात्रेच्या अगोदरल्या दिवशी म्हणजे सायंकाळच्या दरम्यान यशवंतवाडी येथून यशवंत बाबांच्या चरण पादुका मोठ्या गाजावाजात एक भव्य दिव्य स्वरूपाची पालखी काढून मोठ्या गाजावाजात या गावातील नागरिक आणि यशवंतवाडीतील जे पदाधिकारी आहे ते सर्वजण यशवंत बाबांच्या ज्या चरण पादुका आहे त्या मोठ्या दरबार येथे म्हणजेच मुसळखेडा येथील मंदिरामध्ये नेत असतात आणि मोठ्या गाजावाजात नेलं जाते. आणि आपण जर बघितलं तर या गावासाठी हा दिवाळीपेक्षा मोठा सण असतो, म्हणूनच यशवंत बाबांच्या चरण पादुकांचं स्वागत करण्यासाठी आणि पूजन करण्यासाठी शेकडोच्या संख्येने नागरिक आपल्या घरासमोर या पालखीचं स्वागत करत असतात आणि पूजन करत असतात. आपण जर बघितलं तर आज या वाठोडा आणि चांदस गावातील नागरिकांचा जो उत्साह आहे तो गगनात मावेना असा झालेला आहे. महिला मंडळी देखील डान्स करते आहे तर पुरुष मंडळी देखील डान्स करते. आपल्यासोबत काही मंडळी आहे, काय सांगणार आज कुठला आपल्यासाठी क्षण आहे? या पादुका कुठे चाललेल्या आहेत?
मुसळ खेळायला मोठ्या दरबारात चालले आहे.
कुठे कुठे चाललेल्या आहेत?
मोठ्या दरबारात मुसळखेडा.
पालखी शोभायात्रा सकाळी किती वाजता निघत असते?
हे सकाळी सहा वाजता.
उद्या काय असते गावामध्ये?
गावामध्ये मौल असते.
माहोल असते. आज रात्रभर झोपत असतात का?
हा, माहोल.
नाही नाही नाही, त्या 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 ते
नाही नाही, त्या पुरे
काय करत असतात?
जागरण करतो आम्ही.
अच्छा, आपण बघू शकतो नागरिकांच्या या प्रतिक्रिया आहेत की आज रात्रभर जागरण करून उद्याच्या शोभायात्रेची आणि उद्याच्या सोहळ्याची, उद्याच्या यात्रेची भव्य दिव्य अशी तयारी हे नागरिक या ठिकाणी करत असतात.
हो.
खरं तर नागरिक या गावचे मुसळखेडा, चांदस आणि वाटोळा या नगरीतील जे नागरिक आहे हे झोपत नसतात, जागरण करीत असतात. महिला मंडळ सर्व रस्त्यावरती शोभायात्रेचं स्वागत करण्यासाठी रांगोळी देखील काढत असतात. उद्या होणाऱ्या शोभायात्रेची आणि यात्रेची चर्चा सध्या संपूर्ण वरुड तालुक्यातच नव्हे तर संपूर्ण अमरावती जिल्ह्यात आहे. आणि या ठिकाणी परमहंस श्री यशवंत बाबांचे लाखो भक्त उद्याला दर्शनासाठी येत असतात आणि सर्वजण या ठिकाणी महाप्रसादाचा देखील लाभ या ठिकाणी घेत असतात. आपण जर बघितलं तर सध्या आपण मुसळखेडा नगरीत आहोत, म्हणजेच परमहंस श्री यशवंत बाबांच्या मंदिराच्या बाजूला, आणि या ठिकाणी उद्यासाठी जी महाप्रसादाची तयारी आहे ते या ठिकाणी सुरू आहे. आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात भाजीपाला या ठिकाणी आणण्यात आलेला आहे. जवळपास लाखो भक्त या ठिकाणी येत असतात आणि त्या लाखो भक्तांच्या महाप्रसादाची सोय आणि त्याचं नियोजन कटिबद्ध असण्यासाठी याची तयारी मात्र उद्याच्या महाप्रसादाची आजपासूनच सुरू झालेली आहे. आपण जर बघितलं तर आपण बघू शकतो या ठिकाणी आज सायंकाळपासूनच ही सर्व तयारी सुरू आहे. आपण बघू शकतो सध्या या ठिकाणी ही सर्व मंडळी उद्याची तयारी करते आहे. या ठिकाणी पत्रवाळ्या देखील मोठ्या प्रमाणात आलेल्या आहे, भाजीपाला आलेला आहे आणि काही मंडळी देखील या ठिकाणी हे करते आहे. किती भक्त येत असतात महाप्रसाद घेण्यासाठी?
दरवर्षी तसे दोन लाखाच्या वरच असते.
अच्छा,
हा, आणि बरेचसे लोक इथे जेवण करते, वाडीतही जेवण करते आणि बरेच ठिकाणी नाश्ता वगैरे असते.
वाडीत जेवण असते. तर उद्याची तयारी कशी सुरू असणार आहे?
त्याच्यामुळं
आज रात्रभर स्वयंपाक होतो का?
आज रात्रभर स्वयंपाक होतो.
झाली का सुरुवात?
हा, सुरुवात आता होतेच आहे आणि अ- अळ्या सस्तेच आहे आता पाणी वगैरे.
अ, किती लाख लोकांचा जो महाप्रसाद आहे तो करण्याचा ठरवलेला आहे?
जवळपास दोन लाख.
दोन लाख. आपण बघू शकतो जवळपास दोन लाख नागरिकांच्या महाप्रसादाची सोय आजपासूनच या ठिकाणी सुरू आहे. आपण जर आणखी या ठिकाणी बघितलं तर बघू शकतो यशवंत महाराजांचे हे भक्त आहे आणि हे सर्व भक्त आता उद्याच्या तयारीसाठी लागलेले आहेत. बघू शकतो इकडे काही मंडळी आहेत, बघू शकतो किराणा देखील या ठिकाणी आलेला आहे आणि उद्याची जी तयारी आहे ती युद्ध पातळीवरती सुरू असल्याचं आपल्याला या ठिकाणी दिसते आहे. मोठ्या प्रमाणात यशवंत बाबांचे जे भक्त आहेत ते मोठ्या प्रमाणात आहे, लाखोंच्या संख्येने आहे आणि ते सर्व मंडळी उद्या भक्तांचा जो जनसमुदाय आहे तो या यशवंत नगरीमध्ये उमटत असतो. सकाळी सहा वाजता शोभायात्रेला सुरुवात होते. ही दिंडी मुसळखेडा दरबार येथून यशवंतवाडीकडे प्रस्थान करत असते आणि त्यानंतर महाप्रसादाला सुरुवात होते आणि पंचक्रोशातील लाखो भक्त या ठिकाणी परमहंस श्री यशवंत बाबांच्या जन्म सोहळ्यानिमित्त परमहंस श्री यशवंत बाबांचं दर्शन घेण्यासाठी येत असतात आणि महाप्रसादाचा देखील लाभ घेत असतात. आपण बघू शकतो सध्या या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जलद तयारी या ठिकाणी सुरू आहे. आणखी देखील उद्याचं कव्हरेज आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. पूर्ण मंदिराला सजवणार आहेत का?
हो.
आपण बघू शकतो पूर्ण मंदिराला फुलांनी सजवण्याची तयारी या ठिकाणी सुरू आहे. आपण आत देखील जाणार आहोत. संपूर्ण मंदिराला सजवणं या ठिकाणी सुरू आहे आणि आपण जर बघितलं तर या बाजूने देखील मोठ्या प्रमाणात सुंदर असं सजावट या ठिकाणी करण्यात आलेली आहे. संपूर्ण फुलांनी मंदिर सजवण्यात आलेलं आहे. परमहंस श्री यशवंत बाबांच्या दर्शनासाठी उद्या लाखो भक्त येत असतात आणि त्यासाठी ही संपूर्ण तयारी सुरू आहे. नेमकं या बाजूने काय आहे ते देखील तुम्हाला दाखवणार आहोत, पाहत राहा. आपण बघू शकतो या बाजूने देखील मंदिराला सजावट करण्याची तयारी या ठिकाणी सुरू आहे. आपण बघू शकतो फुलांनी पूर्ण मंदिराला सजवण्यात येणार आहे. आज रात्रभर हे काम चालणार आहे आणि आपण जर बघितलं तर या बाजूने देखील ही तयारी सुरू आहे आणि या बाजूने जर आपण बघितलं तर फुलांनी या यशवंत बाबांचं जे मंदिर आहे पूर्णतः सजवण्यात आलेलं आहे आणि ही तयारी रात्रभर चालणार आहे आणि उद्या सकाळी संपूर्ण फुलांची सजावट ही पूर्ण होणार आहे आणि लाखोच्या संख्येने येणारे जे भक्त आहे त्यांचं कुठेतरी मन देखील भावूक हे संपूर्ण दृश्य पाहून होणार आहे. आपण आत काय आहे ते देखील बघणार आहोत, पाहत राहा. उद्या सकाळपासूनच जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त बाबांचं दर्शन घेण्यासाठी लाखोच्या संख्येनं भक्त या ठिकाणी गर्दी करत असतात. त्यामुळे अनेक जे नागरिक आहेत ते अगोदरल्या दिवशीच म्हणजे सायंकाळीच बाबांचं दर्शन घेत असतात. कुठून आलेत?
Sagar M M P.
M P मधून, मध्य प्रदेश मधून आलेत. दर हर साल आते हैं क्या?
Yes yes. हर साल आते हैं.
क्या कहना है बाबा के बारे में? आप दर्शन लेने आते हैं?
हम अठारह साल यहीं रह के गए।
अच्छा अच्छा, इस गांव के नागरिक हो?
यहीं नहीं, सागर से आए।
अच्छा, सागर से आए थे। अच्छा, मध्य प्रदेश से भी आए हो?
हाँ हाँ, कल भी आएंगे, बिल्कुल आएंगे।
दर साल आते हो? कल भी आने वाले हो? कल भी आएंगे? आज जाने वाले हो वापस की रहने वाले?
नहीं, अब परसों जाएंगे वापस सागर।
ते बघू शकतो आपण बाबांचे जे भक्त आहे ते पंचक्रोशात लाखोच्या संख्येनं आहे आणि मध्य प्रदेशातून देखील नागरिक या ठिकाणी दर्शनासाठी येत आहे. आपण बघू शकतो की उद्या लाखोच्या संख्येनं जे गर्दी असणार आहे त्यामुळे अनेक जे नागरिक आहेत ते आजच बाबांचं दर्शन या ठिकाणी घेऊन घेत असतात. कुठून आला?
Warud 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 Warud.
कुठून आल्या? Warud. बघू शकतो वरुड कुठून आले? वरुड. कुठून आले?